आता दुसरा प्रवेश होत आहे. जसं जसं निवडणुकाचं मतदान जवळ येत आहे, प्रत्येकाला वाटत आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या मध्ये प्रवेश करावा. निलंग्याचे एक मातब्बर व्यापारी आर्य साहेब तिथल्या सर्वांना माजी महापौर लातूरचे, त्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षात होत आहे. त्यांचं आयुष्य सगळं बाबासाहेबांच्या चळवळीत गेलं, बाबासाहेबांच्या नावासाठी गेलं. असे लक्ष्मणराव कांबळे आज आमच्या भारतीय जनता पक्षात येत आहेत. सगळ्यापेक्षा मला आनंद होत आहे. आज दलित चळवळीला वाहून घेणारा कार्यकर्ता भाजपमध्ये सक्रिय सहभागी होत आहेत. आणि म्हणून ज्या काळात मुस्लिम आणि दलित हे आमच्यापासून कोस कोस दूर होते, या दोघालाही भिडवण्याचं काम काँग्रेसचे लोक करायचे. अरे देखो मिया, भाजप आया तो कत्लेआम. आणि दलिताला म्हणायचे अगर भाजप भाजप आला आपल्या नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीचा झेंडा लागणार आहे. मित्र हो, ह्या शहरामध्ये आपण बघितलो प्रत्येक सोडो असा गमछा घालून करावं. वाजवा टाळ्या जोरदार.